नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. म्हणतात ना की एकदा आनंदाच्या बातम्या यायला सुरुवात झाली की एकामागून एक आपल्यावरती येत असतात आणि तसंच आता घडलेलं आहे. मोदींच्या सरकारने ऑपरेशन सिंदूर जाहीर केल्यानंतर निर्विवाद यश आपल्या सुरक्षा दलांना, आर्मीला, लष्कराला मिळालं आणि त्याच्यानंतर पाठोपाठ आलेली दुसरी आनंदाची बातमी ही आहे की गृहमंत्री अमित शहा यांनी नक्षलवादाच्या विरोधामध्ये जी आघाडी उघडलेली होती त्या आघाडीच्या अन्वये त्यांचा जनरल सेक्रेटरी या उच्च पदावरचा नेता बसवराज ह्याला ठार मारण्यामध्ये सीआरपीएफच्या जवानांना यश आलेलं आहे. बसवराज यांना ठार मारण्याचा हा जो प्रसंग आहे तो 2 ते 3 ओळींमध्ये सांगते, फार लांबण लावत नाही कारण त्याचं वर्णन तुम्ही आता ऐकताय. छत्तीसगडमध्ये एक एरिया आहे अबुजमड म्हणतात आणि हा अबुजमड जो आहे त्याच्या अवतीभोवती पूर्ण जंगल आहे. हे जंगल जे आहे ते जवळजवळ 2 ते 3 त्यांच्या जिल्ह्यांमध्ये पसरलेलं आहे. त्यातलाच एक जिल्हा आहे तो नारायणपूर, दुसरा दांतेवाडा. तर ज्या ठिकाणी बसवराज यांना मारण्यात आलं तो नारायणपूर जिल्ह्यामधलं ठिकाण आहे असं सांगितलं जातं. या ठिकाणी जनरल सेक्रेटरी पदावरचा माणूस मारला जाणं ही सोपी गोष्ट नाहीये. मला वाटतं ममता बॅनर्जींनी 2010 साली म्हणजे त्या वेस्ट बंगालमध्ये मुख्यमंत्री म्हणून निवडून आल्यानंतर मल्लोजुल्लो कोटेश्वरराव उर्फ किशनजी ह्यांची हत्या करण्यामध्ये त्यांना यश आलेलं होतं. असं म्हणतात की बॅनर्जींनी सुद्धा त्यांना लुभावून एका ठिकाणी आणलं आणि मग तिथे कपटाने त्यांचा काटा काढला गेला. त्याच्याच वेळेला त्यांचे सर्वोच्च नेते जे गणपती ह्यांच्या नंतर आता 2 नंबरचं पद जे आहे ते जनरल सेक्रेटरी पद कोणाला मिळणार हा प्रश्न होता आणि तिथेच बसवराज यांची नेमणूक झालेली आपल्याला दिसते. बसवराज हे त्यांचा जन्म आंध्रमधला वरंगळमध्ये शिक्षण झालं. आपल्याला माहिती आहे की ह्या सगळ्या नक्षल चळवळीमध्ये आंध्राच्या नेत्यांचं प्रचंड प्राबल्य होतं. माझं पुस्तक आहे नक्षलवादावरचं आणि ते तुम्हाला मिळालं तर तुम्ही जरूर बघा. तुम्हाला संपूर्ण इतिहास जो आहे नक्षल चळवळीचा आणि अगदी थोडक्यामध्ये पण मूलभूत माहिती जी आहे ती जर का तुम्हाला हवी असेल तर तुम्हाला त्या पुस्तकामध्ये जरूर मिळेल. बसवराज यांची ही जी हत्या केली गेली त्याच्याबद्दल तुम्ही अनेक सर्व गोष्टी ऐकाल, पण त्याच्यामधल्या ज्या महत्वाच्या गोष्टी आहेत त्याच्यावरती आज मला प्रकाश टाकायचा आहे, कारण ह्या गोष्टी किंवा हे प्रश्न जे आहेत ते सहसा विचारले जात नाही. जनरल सेक्रेटरी लेव्हलचा माणूस ज्याच्या डोक्यावरती 1.5 कोटीचं इनाम सरकारनी जाहीर केलेलं होतं असा माणूस फुकाफुकी मारला जात नाही मित्रांनो.
कारण ही जी वरिष्ठ मंडळी असतात ना, त्यांना संपवण्याचे काही विशिष्ट मार्ग असतात. गॉडफादर ही कादंबरी तुमच्यापैकी किती जणांनी वाचली आहे? ती कादंबरी जरी असली तरी देखील माफियांच्या जीवनामध्ये घडलेले जे खरेखुरे प्रसंग आहेत त्यांचे मग थोडेफार प्रसंगाचं वर्णन, नावं सगळं बदलून त्यांनी एक कादंबरीच्या रूपाने तुमच्यासमोर जरूर पेश केलेला आहे. पण त्याच्यामधल्या काही गोष्टी ज्या आहेत त्या महत्त्वाच्या आहेत. म्हणजे जो चार्ली लकी लुचाना त्यांनी आपल्या बॉसला कसा मारला आणि ते सांगत असताना एक तुम्हाला सातत्याने दिसून येईल गॉडफादर कादंबरीमध्ये सुद्धा गॉडफादरवरती जो हल्ला होतो त्या हल्ल्यामध्ये त्याचा जवळचा साथीदार फोडण्यामध्ये समोरच्या टोळीला यश आलेलं होतं. इंदिरा गांधींच्या बाबतीतही तुम्हाला तसंच म्हणता येईल. त्यांच्या सगळ्यात जवळचा कोण होता तर त्यांचा सुरक्षा गार्ड होता आणि त्यालाच फोडण्यामध्ये यश मिळालेलं होतं. त्याला तिथे पोस्टिंग म्हणजे त्या प्रकरणाची सगळी चौकशी करणारे जे न्यायाधीश होते त्यांनी एक चिठ्ठी घरी पाठवलेली होती राजीव गांधींना की अमुक एका व्यक्तीपासून दूर राहा, आणि त्यानंतर त्या व्यक्तीला दूर केलं गेलेलं होतं जो इंदिरा गांधींचा सर्वात विश्वासू सेक्रेटरी म्हणून अगदी तुम्ही म्हणाल की दिवसाचे 20 तास त्यांच्या सोबत असणारा माणूस असो. तर ज्या वेळेला तुम्हाला एखाद्या मोठ्या नेत्याला मारायचं असतं त्यावेळेला असे आतून फंद पितुरी करणारी माणसं लागतात. ते काल परवाचीच बातमी नाही का, तो जो एक दहशतवादी मारला गेला पाकिस्तानामध्ये, त्याला त्याच्या घरामध्येच गोळी घातली गेली. हे कसं काय होऊ शकतं प्रश्न पडतो आपल्याला. पण बसवराज यांच्या बाबतीमध्ये सुद्धा हेच प्रश्न आहे. 70 वर्षाचे वय होतं बसवराज यांचं. अर्थातच एवढ्या मोठ्या पदावरची व्यक्ती एक एकटी फिरत नाही जंगलात, जरी ते जंगलामध्ये असले, अबुजमड सर अत्यंत दाट जंगल आहे. आणि आश्चर्य वाटेल तुम्हाला की काही वर्षांपूर्वी त्या अबुजमडमध्ये पाय टाकायला पोलीस सुद्धा घाबरत असत. त्या अबुजमडमध्ये त्यांची हत्या करून आणली म्हणजे परिस्थितीमध्ये किती झपाट्याने फरक पडलेला आहे याची तुम्हाला कल्पना येईल. ही माणसं जी असतात उच्च पदस्थ, ती एक एकटी फिरत नाही, त्यांच्या सोबत 30-40 माणसं असतात. आणि माणसं म्हणजे नुसती माणसं नाही, हत्यारबंद साथीदार असतात. आणि मग अशा ठिकाणी त्यांची हत्या करून आणली ह्याचा अर्थ काय होतो? ह्याचा अर्थ एकच होतो की ते त्यावेळी त्या ठिकाणी असणार आहेत ह्याची 100% खबर ही CRPFच्या जवानांना होती. आणि त्या बातमीच्या सत्यासत्यतेवरती विसंबून राहून CRPFने ही कारवाई केली. असं म्हणतात की खुद्द गणपती सुद्धा लक्ष्मणराव ज्याला म्हणतात, मुप्पला लक्ष्मणराव, ते आसपास तिथेच होते, परंतु ते कदाचित निघून गेलेले असतील आणि बसवराज तिकडे होते. जनरल सेक्रेटरी म्हणजे सेकंड इन कमांड अशी पोझिशन असते. तुम्ही जर का भारतामधले कुठचेही महत्वाचे नक्षलवादी हल्ले त्याचा जर का विचार कराल, थोडा अभ्यास कराल, तर त्याच्या मागे या बसवराज यांचा हात असले तो तुम्हाला दिसून येईल. शिक्षणाने इंजिनियर असलेला माणूस आणि स्फोटकांचं प्रचंड ज्ञान असं कॉम्बिनेशन बसवराज यांच्याकडे होतं. तेव्हा त्यांच्याच टीम मधल्या कोणाला तरी फोडण्यात सीआरपीएफचं यश आलं. ह्यानंतर जे सांगितलं जातं ते महत्वाचं, त्यांना जेव्हा घेरलं गेलं त्यानंतर त्यांनी तो घेरा फोडून बाहेर पडण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यामध्ये एका एक पोलीस सुद्धा बळी पडलेला आहे असं आपल्याला दिसतं. चा अर्थ दुसरा असा होतो की 30-40 साथीदार जे आहेत ते सगळे मारले गेले या सगळ्यामध्ये आणि ते आश्चर्यचकित झाले असणार, आपला हा सुगावा, हे ठिकाण कसं काय सीआरपीएफच्या जवानांपर्यंत जाऊन पोचलं. या धक्क्यातून बाहेर पडेपर्यंत ते सगळेजण मारले गेले, पण त्यांनी प्रयत्न केला सुटण्याचा आणि त्याची निशाणी जी आहे ती एका पोलिसाच्या ठार होण्यामध्ये आपल्याला दिसते. पोलीस म्हणजे सीआरपीएफ जवानाच्या धारातीर्थी पडण्यामध्ये आपल्याला दिसते. ह्याचाच अर्थ स्पष्ट आहे मित्रांनो की प्रश्न विचारला जातो. आपल्याला माहिती आहे की युपीएचे पंतप्रधान मनमोहन सिंग यांनी एक विधान केलेलं होतं की देशापुढचा सर्वात बिकट प्रश्न, सर्वात बिकट समस्या जर कुठची असेल तर ती नक्षलवादाची आहे. अंतर्गत सुरक्षेला सर्वात मोठा धोका नक्षलवादाकडून आहे. कारण मनमोहन सिंग यांच्या काळामध्ये जवळजवळ 400हून अधिक जिल्ह्यांपर्यंत नक्षलवादी पोचलेले होते. नक्षलवादी पोचले ह्याचा अर्थ ते बिनधास्त वावरत होते तिकडे, बिनधास्त आपल्या कारवाया करत होते. त्याच्यामधले जवळजवळ 126 जिल्हे असे होते की जिथे पोलिसांना पोचणं सुद्धा अशक्य झालेलं होतं. हे सगळे 400 वरून आज हे ज्याला आपण म्हणतो ना की अत्यंत महत्वाचे जिल्हे जिथे पोलीस सुद्धा पोचू शकत नाहीत असे आता फक्त 12 उरलेले आहेत. 125 वरून 12 पर्यंतची मजल ही अशी तशीच नुसती गृहमंत्र्यांनी साध्य केलेली नाही, त्याच्या मागे खूप मोठं प्लॅनिंग आहे. एक लक्षात घ्या तुम्ही, नक्षलवादांसारखे लोक, त्यांच्याकडे सर्व प्रकारची हत्यारं आहेत, लक्षात घ्या. त्यांच्याकडे पैसा आहे आणि तो पैसा ते ड्रग ट्रॅफिकिंग मधून मिळवतात, चोरट्या शस्त्रास्त्रांचे व्यापार करतात, बँका लुटतात, अनेक लोकली प्रजेकडून शेतसारा सुद्धा तेच वसूल करत होते. जिथे त्यांचा वावर आपण म्हटलं ना, तो वावर जिथे होता तिथे सरकारला रेव्हेन्यू मिळत नव्हता त्या ठिकाणी, तर तो सगळा रेव्हेन्यू हा नक्षलवाद्यांकडे जात होता.
असं त्यांच्या अर्थव्यवस्थेवरती एक वेगळं आपल्याला कदाचित बोलावं लागेल इतकं मटेरियल आपल्याला उपलब्ध असेल. पण ही त्यांची आर्थिक बैठक, त्याच्यावरती चढवलेला लष्करी मुलामा. तुम्हाला आश्चर्य वाटेल की नक्षलवाद्यांची हत्यारं जी आहेत तुम्हाला वाटत असतील सगळी स्मगल होऊन येतात, स्मगल होऊन नव्हती येत, ती भारतात बनवली जात होती. त्याचे अनेक स्पेअर पार्ट्स भारतामध्येच बनवले जात होते. त्याचं असेंब्ली करायचं काम सुद्धा या हुशार लोकांनी शिकून घेतलेलं होतं. आणि मग हे जे स्पेअर पार्ट बनवणारी सेंटर्स होती ती शहरांमध्ये होती, ती शहरांमध्ये होती. तिथे त्यांना गणवेश लागतो, तो गणवेश सुद्धा शहरामधून जात होता. त्यांच्या सप्लाय लाईन सगळ्या शहरात होत्या आणि म्हणून शहरामध्ये सुद्धा त्यांचे वावरणारे जे लोक आहेत त्यांना कुठेतरी आडोसा लागतो, त्यांना निर्वेदपणे तिथे सरमिसळ होऊन जनतेमध्ये वावरायचं असेल तर त्यांच्यासाठी सेफ हाऊसेस लागतात. आणि ती सेफ हाऊसेस देणारे अर्बन नक्षल, तुम्ही ज्याला म्हणता ना अर्बन नक्षल, अर्बन नक्षल असा सोशल मीडियामध्ये आपण नेहमी म्हणत असतो की ही मंडळी काय प्रत्यक्ष युद्धामध्ये भाग घेत नाहीत, मग त्यांना तुम्ही कशासाठी इतकी ह्याची कलम लावता, असा प्रश्न विचारणारे बुद्धिवंत पत्रकार आपल्याकडे भरपूर सुकाळ होता. मनमोहन सिंगांच्या काळात तर ती गोष्ट अगदी टिपेला गेलेली होती. तेव्हा गृहमंत्र्यांनी जी ही आघाडी सुरू केली तेव्हा तिला मल्टी डायमेन्शन मधून, अनेक परिमाणांमधून या प्रश्नाकडे बघितलं गेलं. आणि म्हणूनच तुम्हाला आज जे यश मिळताना दिसतंय त्याचं कारण ते आज खात्रीपूर्वक गृहमंत्री सांगतात आणखी एक वर्षामध्ये नक्षलवाद ही समस्या आम्ही गाडून टाकू. ही खूप महत्वाची गोष्ट आहे. आणि ही म्हणजे नक्षलवाद ही समस्या तुम्हाला आम्हाला अंतर्गत सुरक्षा तुम्हाला माहिती नसेल कदाचित, पण हे जे 300-400 जिल्हे होते त्या जिल्ह्यांमध्ये हे नक्षलवादी लोक आजपर्यंत टेलिकम्युनिकेशन लाईन येऊ देत नव्हते, नवे रस्ते बांधू देत नव्हते, तिथे कारखाने उभे करू देत नव्हते. म्हणजे जर का आपण तिकडच्या जनतेला दुसरे उपजीविकेचं साधन द्यायचं म्हटलं तर त्याच्यामध्ये खंड पाडत होते, विघ्न आणत होते. आणि त्यामधले अनेक कारखाने हे महत्वाचे होते जे खनिजांशी संबंधित होते. आज तुम्ही सारखं म्हणता ना की अमेरिकेला दुर्मिळ खनिज पाहिजे, चीनला पाहिजेत, मग त्या खनिज आणि त्याच्यासाठीची सगळी लढाई, ते सगळे बंद पाडायचा उद्योग म्हणून ही नक्षल चळवळ वापरली जात होती. आणि त्याचे पोषणकर्ते जे होते ते कोण होते, तर ते अर्बन नक्षल होते. आणि म्हणून मी ज्याला म्हटलं की अनेक परिमाणांमधून ही लढाई लढली गेली, त्याच्यामध्ये नक्षलवादाचं जे मूळ स्वरूप आहे, अत्यंत हिंसक स्वरूप, हे तुमच्या माझ्यापर्यंत अत्यंत सौम्य करून दाखवायचं काम जी मंडळी करत होती त्यांना अर्बन नक्षल म्हणतात. आणि पहिला त्यांचा बिमोड केला गेला. त्यांचा बिमोड केला गेला म्हणजे काय, त्यांना काय गोळ्या घालून ठार मारलं नाही, परंतु अशी मंडळी जी असतात ती मध्यमवर्गीय, भित्रट किंवा उच्च मध्यमवर्गीय, त्यांच्या मागे केसेसचा नुसता ससेमिरा लागला तरी ते अर्धमेले होत असतात. आज तुम्हाला कुठे दिसलं का बसवराज यांच्या हत्येनंतर थोडीफार कुरकुर कुरकुर ती खास करून काँग्रेस पक्षातून रेवंत रेड्डींच्या गटामधून येताना तुम्हाला दिसते आहे की असं मारण्याची काय गरज होती, ही चकमक कशाला केली, त्यांना पुढे जाऊन अटक नसती का करता आली. अरे वा, ज्या ज्या लोक जे हत्यारबंद लोक आहेत आणि ज्यांनी सुटून जाण्याचा प्रयत्न करत असताना एका CRPFच्या जवानाला ठार मारलं, त्यांना जाऊन पोलिसांसारखं कोणीतरी अटक करायला पाहिजे होतं या लोकांना. काय कल्पनेची भरारी आहे बघा तुम्ही. आता ह्याचा अर्थ स्पष्ट आहे की ही चकमक जी आहे ती ते सुप्रीम कोर्टापर्यंत याची लढाई सरकारला लढावी लागेल. सरकार लढेल तो प्रश्न नाही, पण ह्या लोकांची जी सडकी मनोवृत्ती काय आहे त्याचा विचार करा. मी नक्षलवादाच्या चळवळीकडे केवळ नक्षलवाद म्हणून बघत नाही, त्यांनी जे अंतर्गत विकासामध्ये आणलेले अडथळे आहेत अशाही दृष्टीने बघत नाही, पण आज देशासमोर जी प्रचंड मोठी समस्या उभी आहे, एका बाजूला पाकिस्तान, बांगलादेश, चीन सारखे लोक तुम्हाला घेरण्याचा प्रयत्न करतायत. या घेरण्याच्या प्रयत्नामध्ये त्यांना सहाय्य करणाऱ्या शक्ती ज्या अंतर्गत देशामध्ये उपलब्ध होत्या आणि ज्या विलिंगली स्वेच्छेने मदत करत होत्या त्यांच्यामधला सर्वात मोठा फोर्स नक्षलवाद होता. कारण हा नक्षलवाद हा शपथेवरती माओवादी होते ते, तिकडे मूळ चीनमध्ये सगळे माओला विसरून गेलेले आहेत आणि माओला मूर्ख समजतायत, पण हे अजून शपथा घेऊन आपण माओवादी असल्याचं सांगत होते सगळ्या जनतेला. तेव्हा ही जी कीड आहे ती कीड कशा प्रकारे मोदींना त्यांच्या परराष्ट्र धोरणामध्ये सुद्धा उपयोगी पडणारी आहे. केवळ बाह्य शत्रूंचा नाही तर अंतर्गत शत्रू ज्या समस्या उभ्या करतायत त्यातून सुद्धा तुम्हाला सुटका हवी असेल तर मग ह्या शक्तींचा बिमोड करावा लागतो. लाल आणि हिरवे ह्या ज्या शक्ती आहेत त्यातल्या लाल शक्तीचा तुम्ही आज जर का बिमोड करू शकला तर उद्या ही सगळी शक्ती जी आहे ती इथल्या हिरव्यांकडे तुम्हाला वळवता येणार आहे. आणि हे फार मोठं पाऊल उचललं गेलेलं आहे, हे मोठं यश आहे. गृहमंत्री अभिनंदनाचे मानकरी आहेत असं मी म्हणते. आणि एका मागून एक ह्या चांगल्या ज्या आनंदाच्या बातम्या आपल्यापर्यंत येत आहेत, ती मालिका तशीच सुरू राहावी अशी देवाकडे प्रार्थना करते. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते मित्रांनो. लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत कायम राहू द्यात. नमस्कार.